सार्वजनिक बांधकाम विभाग मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
निष्क्रिय अधिकारी मुर्दाबाद,
हप्तेखोर अधिकारी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
हप्तेखोर अभियंता मुर्दाबाद, भ्रष्ट अभियंता मुर्दाबाद.
बीडच्या majalgaon तालुक्यातील खतगव्हाण पिंपरी खुर्द डिग्रस गावचा रस्ता उखडल्यामुळे आठ दिवसापासून या ठिकाणच्या विद्यार्थ्यांची शाळा बंद झालेली आहे. ह्याविषयी वेळोवेळी संबंधित अधिकाऱ्यांना कल्पना देऊन देखील ह्या रस्त्याची दुरुस्ती न केल्यामुळे आज majalgaon येथील सार्वजनिक बांधकाम विभागातच ह्या विद्यार्थ्यांची शाळा भरवण्यात आलेली आहे. नेमका काय प्रकार आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
मला म्हणतो शिक्षण मोफत आहे, पण टी व्हीवर अनेक अशा जाहिराती येतात. आम्हाला जायला रस्ताच ना, आम्हाला शाळेत जायला रस्ताच नाही, तर आम्ही शिकायचं कसं?
शिक्षणाचं आम्हाला कोण घेणार?
रस्त्या पा रस्त्या रस्त्यावर पाऊस आल्यामुळे रस्त्यात खूप खड्डे पडलेले आहेत, म्हणून बस बंद झालेली आहे. आम्ही शाळेत जायचं कसं?
पावसामुळे रस्ता पूर्णपणे बंद झालेला आहे, म्हणून आम्ही आठ दिवस झालं शाळेत जाऊ शकत नाहीत. आमची शाळा पूर्णपणे बंद झाली आणि आम्ही इथे आमची शाळा भरवत आहोत की रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करावा म्हणून आम्ही सर्व विद्यार्थी इथं जमलेलो आहोत. मागणी की पावसाने रस्ता बंद झालाय, तो रस्ता दुरुस्त करून द्यावा. आज पा आज सकाळी दहा वाजल्यापासून आम्ही इथे शाळा भरवलेली आहे की आमचा रस्ता दुरुस्त करून द्यावा.